सुंदर अशी गाडी पाहिली. राण नंदुरबार सागरी गराडे यांच्या नावावरती नशीब आजवलं. आर के गौर साहेब गुणावडीकरांचा लखन आणि नितीन सोनाणे बेलवाडीकरांचा भोला हे सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि नवव्या क्रमांकासाठी गाडी पाहिली होती आयुषदादा उमेश ढरपळे फुरसुंगीकरांचा यक्का आणि त्या जोडीला विजय बापू तळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवडीकरांचा देवा. ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठरले होते. लिहिताना मिस्टेक झाली होती.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी आणि गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 पाल आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोरुली सातारा रोहन भैया बर्गे राजेश पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमाते आजच्या मैदानातील कटफळ केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटफळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साथ पाहिला, कारण बैलगाडी मालक आपल्याला पुकारलं होतं, नावं आणून त्या तुम्ही दिली नाहीत, त्यामुळे या ठिकाणी मसोबा प्रसन्न सुरेश आठवळे यांचा घरचा साथ आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठवळे यांचा. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप 7072 माहीर खोमने कटफळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली माहेर कोमने कटफळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं. वीरेन देवज घनश्यामदादा जगदाळे वडकल सागर शेठ भांडे भोंगवली यांचा राहुल्या पाला आणि त्यातला निलेश भोसले निरावागज आणि शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची बुलट पाली. बुलट आणि राहुल्याच्या कटफळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटफळ केसरी 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून आलेली गाडी सोनेचे प्रसन्न मदने साहेब सोनगाव ओंकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मधने साहेब सोनगाव बारामती ओंकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाहिली. तेजोरीला झोपाई बैलगाडी संघटना खालुंब्रे आरवी धर्मेंद्र पवार राहुल शेठ भालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्या पाला. टिंग्या आणि फायर आजच्या कटफळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीयसाठी. या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी हर तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साई सागरनाना पुढे तांदूळवाडी बारामतीकरांचा चालू सीझनचा गुलाबाचा बादशाह पक्षापण आणि चतुर्ला आदिशेठ जगताप अमरशेठ जगताप कारुणकरांचा चिक्या पाला. चिक्या आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा कटफळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटफळ केसरी, ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 1,51,000 आणि कटफळ केसरी किताब. आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 5 वरून आली गाडी मस्कबा प्रसन्न स्वाम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, ओंकार मिसळ यांचा गाडी पिस्टन 2211 आणि तेतुडीला पाहिला प्रियांक आनंद तारेकर, स्मित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगाव पारगाव आणि विजय कबुले शिरव यांचं वादळ वादळ आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्य अशा कटफळ केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चाहत्यांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं आभार आहे आणि धन्यवाद आहे. चला बक्षीस वितरण. फायनलची बैलगाडी मालक नवव्या क्रमांकाची मानकरी भैरवनाथ प्रसन्न आयोजक उमेश हरपळे फुरसुंगी, विजय बापू धुळेकर विंग जाधव यांनी आपलं बक्षीस घेण्यासाठी स्टेजवरती जायचं आहे.
या ठिकाणी नवव्या क्रमांकाचं पारितोषिक घेण्यासाठी.